राज्यासह लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे संततधार सुरू आहे आणि त्याबरोबरच लातूर जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातच आता लातूरच्या जळकोट तालुक्यामधल्या वांजरवाडा या ठिकाणी शेतकऱ्यांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत आणि कुठल्या विषयाला घेऊन ते या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करतायत ते जाणून घेणार आहोत. काय नेमकी सध्या आता तालुक्याची आणि जिल्ह्याची परिस्थिती आहे आणि कुठल्या मुद्द्यांना घेऊन हे सगळं आंदोलन तुम्ही या ठिकाणी करताय?
सप्टेंबर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये या तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे हाहाकार ह्या तालुक्यामध्ये उडालेला आहे. शेतकरी प्रचंड संकटात आहे, शेतमजूर संकटात आहे. सुरुवातीला शेतकरी डुकरांचा सुळसुळाट, वन्य प्राण्यांचा सुळसुळाट, हरणांचा सुळसुळाट, त्याच्यातून पुन्हा शेतकरी त्यांचं कंबरडं मोडून गेलेला आहे आणि ह्या ह्याच्यामध्ये या प्रचंड संकटातून हा शेतकरी सावरेल असं परिस्थिती राहिलेली नाही. आणि ह्या पाण्या पाऊस पडल्याने आणि तर त्यांचं पूर्ण कंबरडं गेल्यामुळे शासनानं काहीतरी मदत करावी अशी शेतकरी वर्गातून प्रचंड मागणी आहे. आणि शेतकऱ्यासाठी महाराष्ट्र शासन हा तुटपुंजी मदत द्यायला देत आहे. ही मदत तुटपुंजी आहे आणि जास्तीत जास्त एकरी हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी ही शेतकरी वर्गातूनची ही मागणी आहे.
आपण जर पाहिलं तर जळकोट तालुक्यामध्ये मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांनी हा जो संताप व्यक्त केलेला आहे हा संताप प्रातिनिधिक स्वरूपात आहे, परंतु लातूर जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या पूर परिस्थितीमधल्या विविध शेतकऱ्यांची ही सगळ्यात मोठी थट्टा शासनाकडे केली जाते आहे. कारण एका बाजूला रेशनचं धान्य बंद आहे, परंतु दुसऱ्या बाजूला आज तोच शेतकरी हवालदिल झालाय आणि म्हणून त्यांच्या स्वप्नांचा हा जो चिखल झालेला आहे याचा अंत किती दिवस शासन पाहणार आणि येणाऱ्या काळात नेमकी भूमिका शासन काय घेणार हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं होणार आहे. अजय घुडके, Jai Maharashtra news, जळकोट, लातूर.